शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या CTETची तयारी करत आहात आणि CTETमध्ये आपण पेपर 1 आणि पेपर 2मध्ये मराठी हा विषय हा प्रथम भाषा किंवा द्वितीय भाषा म्हणून निवडलेला असेल आणि या मराठीमध्ये व्याकरण हे खूप आणि खूपच महत्त्वाचं आहे. तर मग या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे व्याकरणावर आधारित असलेले 20 महत्त्वाचे प्रश्न जे की अशाच पद्धतीनं परीक्षेला येत असतात असे प्रश्न आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला PDF हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जावं आणि त्या ठिकाणावरून ही PDF आपण डाउनलोड करून घ्यावी. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग CTET Marathi paper 1 आणि पेपर 2 मध्ये महत्त्वाचं जे व्याकरण आहे त्या व्याकरणावर आधारित हे 20 प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला आहे या ठिकाणी व्यंजन संधी ओळखा. यावरती मग बघा, खालीलपैकी कोणता शब्द व्यंजन संधीचे उदाहरण नाही? नाही. बघा, प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. या ठिकाणी शेवटी नाही हा शब्द आहे, म्हणजे इथं कन्फ्यूज व्हायचं नाही. काही वेळेला आपण गडबड करतो आणि इथपर्यंतच प्रश्न वाचतो, पुढचा वाचत नाही. वांग निश्चय, सच्छील, चिन्मय आणि विद्यार्थी. मित्रांनो, या ठिकाणी हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. हे चार पर्यायापैकी वरील तीनही पर्याय आपल्याला व्यंजन संधीचे उदाहरण पाहायला मिळतात. तर हे विद्यार्थी हे स्वरसंधीचा प्रकार आहे. बघा, विद्या अधिक अर्थी असं त्याचा हे म्हणजे थोडक्यात विग्रह आहे. यामध्ये आ आणि अ अशी संधी या ठिकाणी होते आणि मग याचा बनतो आ. तर अशा प्रकारे ही स्वरसंधी आहे, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. चला त्यानंतर बघूयात दुसरा प्रश्न. या ठिकाणी ए या धातूचे रीती वर्तमान काळातील रूप ओळखा. बघा, या ठिकाणी हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. रीती म्हटलं की आपल्याला वर्तमान काळातली रीत दर्शवणारा शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. तो पर्याय क्रमांक आहे तो म्हणजे बी, येत असतो. तर या पद्धतीनं येत असतो म्हणजेच थोडक्यात हा वर्तमान काळातील रीत दर्शवणारा हा पर्याय आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे या ठिकाणी बघा, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणते? बघा, या ठिकाणी कन्फ्यूज होणारे हे सगळे पर्याय आपल्याला समोर आहेत, परंतु आपण कसल्याही प्रकारचं कन्फ्यूज न होता याचं स्पष्ट उत्तर लिहून टाकायचं आहे. पर्याय क्रमांक ए, ते म्हणजे विदुषी.
त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा आहे ते म्हणजे कर्तु कर्म संकर प्रयोगाचे उदाहरण ओळखा. बघा, हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्यातला पर्याय क्रमांक 1 आहे तो म्हणजे तू गाय बांधलीस. आता यामध्ये आपण जर पाहिला तर कर्ता आणि कर्म दोघांनुसार क्रियापद काय होत असतं, बदलत असतं. तू गाय बांधलीस, बघा इथं कर्ता तू आहे, इथं जर मी गाय बांधली म्हणजे इथं स प्रत्यय निघून गेला असता. त्यानंतर बैल बांधला म्हणजे हे झालं कर्ता बदलला तरी क्रियापद बदलतंय. कर्म बदलून पाहूयात. कर्म इथं जर बैल घेतला, तू बैल बांधलास म्हणजे इथं पुन्हा क्रियापद बदलतंय. म्हणून मग या ठिकाणी कर्तु कर्म संकर या प्रयोगाचे उदाहरण आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की ज्यामुळे म्हणजे क्रियापद बघायचंय ते कर्त्यामुळं आणि कर्मामुळं दोन्हीमुळे सुद्धा ते बदलताना दिसलं पाहिजे. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 5वा आहे, पांढरे केस असलेल्या माणसाला सर्वजण मान देतात. या वाक्यातील पांढरे केस असलेला हा भाग काय दर्शवतो? बघा या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं हे चार पर्याय आहेत आणि त्यातलं योग्य उत्तर आहे ते म्हणजे उद्देश विस्तार. बघा उद्देश विस्तार यामध्ये माणूस बद्दलची थोडक्यात काय झालेली आहे, जास्तीची अधिक. बघा माणूस जो आहे पांढरे केस असलेल्या माणसाला म्हणजे पांढरे केस, पण हे कोणाबद्दल आहे, या माणसाबद्दल आहे. म्हणजे पांढरे केस असलेला माणूस म्हणजे हा उद्देश आहे आणि याचा हा विस्तार आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, अनुनासिक वर्णांना दुसरे काय नाव आहे? हे चार पर्याय आहेत, इथं कुठलंही कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. परसवर्ण याला डायरेक्ट उत्तराला आपण टिक करायचं आहे किंवा ते त्याचं उत्तर मानायचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे या ठिकाणी, घड्याळ हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? आता या ठिकाणी घड्याळ जर पाहिलं तर घड्याळाला आपण कोणता प्रत्यय म्हणजे थोडक्यात काय वापरत असतो, तो ती ते पैकी, तर आपण इथं ते वापरत असतो आणि ते हे कुठे आहे तर हे नपुंसकलिंगीला आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे या ठिकाणी, पुढीलपैकी कोणता शब्द शुद्ध आहे? आता बघा या ठिकाणी खूप वेळेला कधी कधी काय होतं, कन्फ्युजन होत असतं. बघा या ठिकाणी चारही पर्याय असे दिसत आहेत की जवळपास थोडा थोडा फरक आहे, सगळे सारखेच वाटतात, परंतु आपण एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे, आध्यात्मिक हे शब्द योग्य आहे मित्रांनो. म्हणजे आ लक्षात घ्यायचा, आध्यात्मिक नाही. आणि इथं आध्यात्मिक आहे परंतु पहिली दुसरी वेलांटी दिलेली आहे तर ती नाही, तर आध्यात्मिकला मला इथं या ठिकाणी पहिली वेलांटी आहे मिकला, आणि म्हणून मग हे याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे बी, पर्याय बी आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, नाही सूत पण नाही दोरा. आता बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल या अलंकारिक रचनेतील अलंकार ओळखा. तर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे की अलंकार आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे. ही रचना आहे नाही सूत पण नाही दोरा. या ठिकाणी आपल्याला सांगता येईल याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे अपह्नुती. जेथे मूळ गोष्टीचा निषेध करून उपमेय हे लपवले जाते आणि तेथे अपह्नुती असते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे नाही सूत पण नाही दोरा, म्हणजे हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर 10वा प्रश्न आहे, चतुर्भुज होणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ काय आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बघा पर्याय हे दोन आपल्याला सांगता येतात. बघा इथं चार पर्याय दिसत आहेत, त्याचं पर्याय क्रमांक दुसरा आहे ते म्हणजे विवाह होणे म्हणजे लग्न होणे किंवा थोडक्यात कैद होणे, असं त्याचं उत्तर आहे. बघा चतुर्भुज होणे. त्यानंतर 11वा प्रश्न आहे, आईने मुलीला निजवले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी निजविले, इथं यावरून लक्षात येत आहे आपल्याला की हे कोणतं क्रियापद असेल तर हे प्रयोजक क्रियापद असतं. मित्रांनो, कर्ता जेव्हा दुसऱ्याकडून क्रिया करून घेतो त्यावेळेला ते प्रयोजक क्रियापद आहे. किंवा आपण कालच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा यावरती प्रश्न आहे. बघा त्यानंतर आपल्याला सांगता येईल सप्तमी विभक्तीचा मुख्य कारकार्थ कोणता, हे आपण लक्षात घ्या. तर हे कारकार्थ सुद्धा आपण पाठ करून ठेवायचे आहेत. बघा लक्षात राहू द्यायचं आहे. तर सप्तमी विभक्तीचा मुख्य कारकार्थ कोण असेल तर तो अधिकरण असतो, म्हणजे स्थळ असतं किंवा काळ असतं. म्हणजे त्याचे प्रत्यय जर आपण पाहिले तर ते त, इ आणि आ हे प्रत्यय आपल्याला सप्तमी विभक्तीचे पाहायला मिळतात. त्यानंतर 13वा प्रश्न आहे या ठिकाणी, तोंडी लावणे हा कोणत्या समासाचा प्रकार आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. आणि ही चार पर्यायापैकी याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ज्यात पूर्वपदाच्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही तो अलुक तत्पुरुष असतो, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर 14वा आहे, अर्धस्वर कोणत्या वर्णांना म्हटले जाते? बघा या ठिकाणी हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. अर्धस्वर जे आहेत हे य, र, ल, व यांना अर्धस्वर म्हणत असतो, कारण त्यांचा उच्चार हा स्वरांसारखा होतो म्हणून ते अर्धस्वर आहेत. 15वा प्रश्न आहे, जो विकारी शब्द विशिष्ट वस्तूचा निर्देश करतो त्याला काय म्हणतात? बघा विशेष शब्द विशिष्ट वस्तूचा निर्देश करतात. हे आपण या ठिकाणी समजून घ्या. याला काय म्हटलं आहे, म्हणजेच थोडक्यात आपल्याला सांगता येतं की ते काय करतात, त्या वस्तूचं थोडक्यात ते नाम असतं असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. 15व्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ते म्हणजे नाम. त्यानंतर दिगंतर या शब्दाचा संधिविग्रह काय होईल? दिगंतर. बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत आपल्या समोर आणि त्याचं उत्तर आहे दिक अंतर, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये दिक अधिक अंतर म्हणजे प्रथम व्यंजन संधीचा तो नियम आपल्याला माहिती आहे आणि त्या नियमानुसार हे याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर 17वा प्रश्न आहे, आम्ही देशाला शरण गेलो या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. आपल्याला शब्दशक्तीचा हा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी शरण जाणे, शरण जाणे हा थोडक्यात लक्षणेचा भाग आहे, म्हणून हे लक्षणा ही शब्दशक्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक 18 आहे, भावे प्रयोगातील क्रियापद नेहमी कोणत्या स्वरूपात असते? हे आपण बघा भावे क्रिया बघा आता याचे हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि मग आपण जर पाहिलं तर भावे प्रयोगाचे क्रियापद हे नेहमी कसे असते, थोडक्यात आपल्याला सांगता येईल ते म्हणजे मुख्य <clears throat> थोडक्यात थोडे आपल्याला सांगता येतं ते मुख्य लक्षणच असतं, म्हणून पर्याय क्रमांक हे सी आपल्याला सांगता येईल ते म्हणजे तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असतं हे आपल्याला सांगता येत असतं, म्हणून मग पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर 19वा प्रश्न आहे, केवढी ही गर्दी या वाक्याचे विधानार्थी वाक्य काय होईल? तर आपण लक्षात घ्यायचं आहे हे विधानार्थी वाक्य जर आपण पाहिलं तर उद्गारार्थी वाक्याचे सरळ साधे विधान करणे म्हणजेच कसं असतं, थोडक्यात गर्दी खूप आहे हे आपल्याला सांगता येईल. तर विधानार्थी वाक्य म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचं योग्य उत्तर. बघा त्यानंतर अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? परत एकदा बघा नाही असं विचारलेलं आहे. तर अनल, पावक, विस्तव आणि अनिल. तर हे आपण आपल्याला अनल आणि अनिलमध्ये फरक समजून घ्या. अनल म्हणजे अग्नी हे समानार्थी शब्द आहे, परंतु अनिल म्हणजे काय आहे, थोडक्यात तो वारा आहे, म्हणून मग अनिल हे त्याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. तो समानार्थी शब्द नसलेला पर्याय आहे अग्नीचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही उत्तर सूची पुढे आहे, तर ही PDF मध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बघा आपण हे खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि आपली आमच्या टीमला अशीच गरज असणार आहे. आणि आपण काय करावं, तर नियमितपणे आमचे जे व्हिडिओ पडणार आहेत, पडत असतात किंवा पडतील, ते नियमितपणे पाहावेत. आपल्याला जे व्हिडिओ आहेत आपले, हे नेहमी आपल्याला फायद्याचेच ठरणार आहेत, अशी या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. आणि रोज नवीन नवीन अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन येऊ आणि आपल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या ज्ञानात या व्हिडिओच्या माध्यमातून भर पाडू, असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देतो आणि थांबूयात. Thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.